पाद्या आई सवाड या मधी नको येऊ.
चला, जय हनुमान उसरोली अ विरुद्ध श्री गणेश वाकीचा पाडा सामना चालू होतोय. यानंतर होणारा सामना जय हनुमान मोरे अ विरुद्ध वाघदेव मणेर ब. या संघांनी सुद्धा सामना संपता क्षणी मैदानात हजर राहायचंय व त्यानंतर होणारा सामना कालिका माता दोडकुली विरुद्ध वादळ खारीकवाडा अ.
बस. अरे तर जाम करते.
सामना 5-5 मिनिटाचा राहील फक्त. एक शिंगे श्री गणेश वाकीचा पाडा या संघाचा खेळाडू चढाई करून होतो तो उसरोली संघाच्या बाजूने. त्याच्यापुढे 7 क्षेत्ररक्षक उसरोली संघाचे. मध्यंतरी पाहणी करतो आणि रिक्त असते परत. त्याला प्रत्युत्तर उसरोली संघाचा उंचपुरा असा खेळाडू 6 नंबरची जर्सी परिधान केलेला आणि दोन्ही संघांचे आकर्षक गणवेश. आणि आता मात्र उंच 6 नंबरच्या खेळाडूने मध्यरक्षकाला टिपलाय श्री गणेश वाकीचा पाडा या संघाच्या खेळाडूला आणि एक गुणाची भर आपल्या खात्यात जमा केलेली आहे. आणि या सामन्यासाठी पंच म्हणून भाऊ ओंकार गाणार आणि सुदर्शन बनगे आणि सरपंच म्हणून भाऊ पिचड काम पाहत आहे. तर पुन्हा एकदा लाईन मध्ये काम पाहतात कोणेश पाटील, साहिल कमाने, तर इकडं विराज गवंडे, विवेक चेवले. पुन्हा एकदा एक शिंगे 2 नंबरची जर्सी प्रदान केला, रिक्त असते परत.
कट्टी.
त्याला प्रत्युत्तर 11 नंबरची जर्सी प्रदान केलेला उसरोली संघाचा खेळाडू. आणि सुंदर प्रयत्न आणि बोनस अधिक पॉईंट, 2 गुणांची भर करून आपल्या पाठीमध्ये रिक्त असते. पुन्हा एकदा भाऊ गिरणेकर पाहणी करतोय. त्याच्यापुढे 7 क्षेत्ररक्षक आहेत उसरोली संघाचे. काहीशा गुणांची पिछाडी असेल हे लक्षात घेऊन भाऊ पुन्हा तर रिक्त असतो परत. त्याला प्रत्युत्तर 6 नंबरची जर्सी परिधान केलेला उंचपुराचा खेळाडू चढाई करतोय आणि आता मात्र पाहूया 1 2 किती खेळाडू बाद केले आहेत? 3 खेळाडू बाद केलेले आहेत. सुंदर चढाई, सुपर सुपर. एका चढाईमध्ये 3 खेळाडू उसरोली संघाच्या खेळाडूंनी आणि खरोखर मजबूत स्थितीत होत चाललेला उसरोली संघाचा संघ. त्याला प्रत्युत्तर एक शिंग वाकीचा पाडा संघाचा एक शिंगे. आणि आता मात्र पाहूया कोपरा रक्षकाला टिपला आणि एक गुणांची भर आपल्या खात्यात जमा केलेली आहे. आता मात्र 3च खेळाडू श्री गणेश वाकीचा पाडा या संघाचे.
पाहूया त्याच्या पुढे तीन क्षेत्ररक्षक, 11 नंबरची जर्सी परिधान केलेला उसोली संघाचा खेळाडू चढाई करतो आणि पाहूया एक दोन खेळाडू बाद केलेले आहेत. सुंदर चढाई उसोली संघाच्या खेळाडूची. पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहा. जय हनुमान मोरे, वाघदेवी मनेर ब. हा सामना संपता क्षणी जय हनुमान मोरे विरुद्ध वाघदेवी मनेर चालू सामना संपल्यानंतर त्याच्यानंतर होणारा सामना कालिका माता दोरकुले विरुद्ध वादळ खारीकवाडा अ. दरम्यान 44 वर्ष आहे न खंडित पडता नवतरुण मित्रमंडळ आदिल समाज यांच्या विद्यमाने kabaddi सामने. पुन्हा एकदा उसोली संघाचा खेळाडू त्यांना निश्चितच काहीशा गुणांची आघाडी असेल आणि ही आघाडी कायम राखत एक गुण पटकावलेला आहे. सुंदर चढाई उसोली संघाच्या खेळाडूची. तर प्रत्युत्तर गिरणेकर. निश्चितच काहीशा गुणांची पिछाडी लक्षात घेऊन चढाई करतोय गिरणेकर आणि मात्र रिक्त असते परत. या सामन्यासाठी पंच म्हणून ओंकार गाणार, सुदर्शन भनगे, सरपंच म्हणून सुधीर भनगे आणि भाऊ पिसाळ काम पाहतात. सुंदर पंच आम्हाला पंचकृषी असोसिएशनच्या माहितीने लाभलेले आहेत. तर पुन्हा एकदा श्री गणेश वाकीचा पाडा या संघाचा खेळाडू चढाई करतोय उसोली संघाच्या बाजूने. सामना निश्चितच एकतर्फी पाहायला मिळतोय तो उसोली संघाच्या बाजूने. तर पुन्हा एकदा प्रकाश माली, उंच बुडा असा प्रकाश माली, श्री गणेश वाकीचा पाडा या संघाचा खेळाडू काहीशा गुणांची पिछाडी लक्षात घेऊन चढाई करतोय प्रकाश. नाही रिक्त असते परत. छोटीशी विश्रांती घेतलेली आहे उसोली संघाच्या. पाईपवर पाय दिले गॅलरीतले, पण गॅलरी पाईपवर जे लाईटच्या पाईपवर पाय दिले ते पाय खाली करा, पाय वर घ्या खांबावरून. पुन्हा एकदा गिरणेकर श्री गणेश वाकीचा पाडा संघाचा काहीशा गुणांची पिछाडी लक्षात घेऊन चढाई करतोय.
दिसतंय कुठं?
पुन्हा एकदा जय हनुमान उसुली संघाचा खेळाडू चढाई करतोय. आमचे राज्य सदस्य मंगेश कार्लेकर इथे उपस्थित होतात, त्यांचं स्वागत मंडळाकडून. चला, पुढील सामन्यासाठी तयार होत राहा. जय हनुमान मोरे, वाघदेवी मनेर ब. हा सामना संपता क्षणी त्वरित मैदानाचा ताबा घ्या आपण.
उत्कृष्ट कांड.
उशीर करू नका कोणी. जय हनुमान मोरे अ, वाघदेवी मनेर ब, पुढील सामन्यासाठी तयार राहा. काहीशी मिनिटं सामना संपायला आहेत.
हे प्रश्न कोण माहिती आहे?
आमचे मित्र मंगेश शंकर कार्लेकर हे इथे आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले, त्यांचं स्वागत करते मंडळाचे उपाध्यक्ष संजय विष्णू गवंडी. मंगेश कार्लेकर यांचं स्वागत पुष्पहार देऊन. धन्यवाद.
अर्धे केली हाफ टाइम नंतर. ते 2 पॉईंटचे आलंय.
कोणी केलं? उत्कृष्ट पक्कड. कांड उतरी मात टिकले. व्हिडिओ चालला आहे, शबाश.
अभियंता गिरनेकर, अभिया गिरनेकर कोच करताय. श्री गणेश वाघेचा पडायला पाहणी करतोय तो पहिला, आता बघतोय ते काही उतरेल सुद्धा तो.
हलवू नको.
भाऊ गिरणेकर एक सुंदर चपळ चढाई आणि आता माझा सुंदर प्रयत्न होतो भाऊ गिरणेकराचे आणि चांगले प्रयत्न, 4 ते 5 खेळाडू बाद करू शकला असता भाऊ.
हो.
आज त्याचा इथं भेट.
5 खेळाडू बाद करू असता म्हणजे असफल ठरला आणि त्याची पकड उसळी संघाच्या खेळाडूकडून.
मला यायचंच ना तेव्हा.
पुन्हा एकदा
वेदांत काढू शकतो जॉब दिलाय.
योगेश गरात एक तरी पकड आणि हा लोणाचा बोजा आलेला आहे.
हा लक्षच नाही.
संतोष घाटकर कोच आहेत नाही, पंच इथं आहेत. संतोष घाटकर पंच व्यवस्थित आहेत, काही काळजी करू नका.
खाऊ.
श्री
हे घातले.
मंगेश शंकर कार्लेकर यांच्याकडून आमच्या मंडळाला 501 रुपयाची देणगी गेलेला मंडळ त्यांचं सत्य आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्री मंगेश शंकर कार्लेकर यांच्याकडून आमच्या मंडळाला 501 रुपयाची देणगी गेलेली आहे. मंडळ त्यांचं सत्यचरण आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा बोनस गुण पटकवलेला आहे. छोटीशी विश्रांती, काहीशी मिनिट राहायचं आपण.
कोपऱ्यात जेवतोय बघ, तुझी पोरगा जेवतोय बघ एकीकडे.
पण एकदा सामना संपला, शेवटची 3 मिनिटे शिल्लक आहे, 2 मिनिटे शिल्लक आहे.
कुठं गेले?
मात्र सामना झुकतो तो एकतर्फी उसोली संघाच्या बाजूने. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे असं घोषित केलेलं आहे टाइमकीपर भाऊ पिसाड यांनी. पुढे सामना जय हनुमान मोरे वाघदेव मनेर तयारीत राहा. सामना संपता क्षणी आपण मैदानाचा ताबा घ्या. त्याच्यानंतर होणारा सामना कालिका माता दोडकुले वादळ खारीकवाडा.
त्याला काय नाही होणार.
आता मात्र उसोली संघाच्या खेळाडूची पकड झालेल्याने खेळाडू बाद झालेला आहे. पुन्हा एकदा एक सिंगल रिक्त असते परत. त्याला प्रत्युत्तर जय हनुमान उसोली संघाचा 7 नंबरची जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू. सामना संपायला शेवटचा मिनिट. चला जय हनुमान मोरे वाघदेव मनेर आपण तयारीत राहा. सामना संपता क्षणी त्वरित मैदानाचा ताबा घ्या. पुढील सामना खेळायचा आपल्याला. पण तो सामना संपल्यानंतर कालिका माता दोडकुले वादळ खारीकवाडा अ यांनी सुद्धा आपण तयारीत राहा. पहिल्या फेरीला दुसरा सामना खेळला जातोय उसोली विरुद्ध मजगाव.
ऋग्वेद पाटीलच्या बापसाचं नाव.
निदान रेषा बंद करण्यात आलेला आणि सुंदर पकड मजगाव संघाच्या खेळाडूंकडून.
कोण जेवतोय? राणच्या वडापाव खातोय तो.
वडापाव नाही, भेल खाते तो बघ, तो आता बघ.
तो ना पांडे बॉडीवाला.
कशा घशात टाकलो भात, सगळं जेवायला बसला तो बघ, तो बघ.
बिर्याणी आणले त्यांनी.
भावेश! ओ भावेश!
त्याला बघून माझ्या तोंडात पाणी आलं. शाबास.